मुलांच्या टिफिनसाठी अतिशय पौष्टिक, कमी वेळेत बनणारा भरपूर भाज्यांचा एक पदार्थ पाहूयात. न तळता सुद्धा अतिशय कुरकुरीत बनेल असा मुलांना आवडणारा चविष्ट पदार्थ जर डब्यामध्ये दिला तर लहान मुलं सुद्धा डबा नक्कीच संपवून येतील. भरपूर भाज्या असल्यामुळे अतिशय पौष्टिक तर आहेच, पण चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये अर्धा कप रवा घेतलेला आहे. यामध्ये तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं, तीन ते चार चमचे दही किंवा ताक घ्यायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. तर साधारण इतकं हे सैलसर करून घ्यायचं. हे बॅटर आपण थोडंसं शिजवून घेणार आहे, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त वापरायचं. तर साधारण एक पेला यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे असंच बॅटर पॅनमध्ये काढून घेतलं. हे आपल्याला मंद आचेवरच सतत हलवत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी यामध्ये लगेचच मुरलं जातं. दोन ते तीन मिनिटातच हे असं घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर असा एक गोळा बनायला हवा इतकं हे शिजवून घ्यायचं. तर मंद आचेवरच हे शिजवून घेतलेलं आहे, त्याच भांड्यामध्ये काढून घेतलं. आता हे बॅटर थंड होते तोपर्यंत भाज्यांची तयारी करून घेऊयात. तर मुलांना आवडणाऱ्या न आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या यासाठी वापरू शकता. इथे मी थोडासा दुधी भोपळा आणि गाजर घेतलेला आहे. दोन्हींची साल काढून घेतली आणि मोठे मोठेच काप करून घ्यायचे. आदल्या रात्रीच ही भाज्यांची तयारी सुद्धा करून ठेवू शकता. घरी असलेल्या भाज्या बारीक कट करून किंवा चॉपरला बारीक करून ठेवू शकता. दुधी भोपळ्याची भाजी मुलं इतक्या आवडीने खात नाहीत, त्यामुळे दुधी भोपळा तर यामध्ये नक्कीच वापरू शकता. त्यासोबतच एक कांदा सुद्धा इथे मी घेतलेला आहे, त्याचे सुद्धा मोठे मोठे काप करून घेतले. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मुलांना आवडत असेल तरच यामध्ये घालू शकता. या सगळ्या भाज्या चॉपरमध्ये काढून घेतल्या. एक तर या भाज्या अगदी बारीक कट करून घेऊ शकता किंवा चॉपरला त्या अगदी परफेक्ट बारीक होतात. आता यामध्ये अर्धी वाटी फ्रोझन वाटाणा मी घेतलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळंच बारीक चॉप करून घेतलं. भाज्या जर अशा बारीक कट करून घेतलेल्या असल्या तर त्यामध्ये व्यवस्थित स्टफ करून घेता येतात. तर आदल्या रात्रीच या पद्धतीने भाज्यांची तयारी करून ठेवू शकता. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये घेऊन फ्रीजमध्ये एक रात्रभर ठेवू शकता. शिजवून घेतलेला रवा सुद्धा आता थंड झालेला आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन व्यवस्थित मळून घेतलं. रवा थोडासा शिजवून घेतल्यामुळे याला अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. चिकटपणा सुद्धा व्यवस्थित आलेला आहे, त्यामुळे लाटायला खूप सोपं पडतं. तर या पद्धतीने याचाही गोळा करून घेतला. ज्यावेळी हे लाटून घ्यायचं आहे किंवा बनवायचं आहे त्याचवेळी या भाज्यांमध्ये मीठ घालायचं. तर चवीपुरतं मीठ घेतलं आणि एक चमचाभर चीज घेतलं. मुलांना चीज घातलेले पदार्थ आवडतात, त्यामुळे इथे मी वापरलेलं आहे. आता हे आप्पे बनवतानाच यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे भाजीला लगेचच पाणी सुटत नाही आणि ही भाजी त्यामध्ये व्यवस्थित स्टफ करून घेता येते. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आता थोडंसं तेल लावून एकतर हे लाटून घेऊ शकता. जास्त पातळ लाटायचं नाही, हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं. थोडंसं जाडच ठेवायचं, म्हणजे भाजून झाल्यानंतर याचा जो वरचा लेअर असतो तो अगदी कुरकुरीत बनतो आणि स्टफिंग सुद्धा यामधून बाहेर येत नाही. एक ते दीड चमचा ही भाजी यामध्ये स्टफ करून घेतली. आता याच्या सगळ्या कडा एकत्र आणायच्या आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या. या पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं आणि असा वड्याचा आकार द्यायचा. व्यवस्थित याला गोल आकार द्यायचा, म्हणजे आप्पे पात्रामध्ये सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजलं जातं.
रवा शिजवून घेतलेला असल्यामुळे याला छान चिकटपणा येतो, त्यामुळे याच्या कडा सुद्धा व्यवस्थित चिकटल्या जातात. दुसऱ्या पद्धतीमध्ये मोदक बनवण्यासाठी जशी आपण पारी बनवून घेतो त्याच पद्धतीने याची एक वाटी बनवून घ्यायची. एक ते दीड चमचा ही भाजी यामध्ये स्टफ करून घ्यायची. कडा एकमेकांना चिकटवून घ्यायच्या आणि हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. तर एक तर लाटून घेऊ शकता किंवा मोदक बनवतो त्या पद्धतीने हे बनवून घेऊ शकता. आप्पे पात्र चांगलं गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये थोडं थोडं तेल किंवा तूप घ्यायचं. आता हे जे बनवून घेतलेले वडे आहेत यामध्ये काढून घेतले. झाकण न लावता हे आपल्याला मंद आचेवरच सगळ्या बाजूंनी एकसारखा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचंय. वरून सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप घ्यायचं, म्हणजे याला रंग सुद्धा चांगला येतो आणि वरचा लेयर मस्त कुरकुरीत बनतो. एक बाजू चांगली भाजून झाली की हे पलटून घ्यायचं. तर हे पहा, रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि वरचा लेयर कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याच पद्धतीने सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं. तळून न घेता सुद्धा हे वडे अतिशय कुरकुरीत बनतात. तर हे पहा, सगळ्या बाजूने हे छान भाजून घेतलेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने भरपूर भाज्यांचा हा नाश्ता बनवून तयार झाला. बेकिंग सोडा इनो न वापरता सुद्धा आतून सुद्धा मस्त जाळी सुटते आणि वरचा लेयर तर अतिशय कुरकुरीत बनतो. मुलांना आवडणाऱ्या न आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. यामध्ये कोणत्याही भाज्या वापरल्या तरी सुद्धा मुलं खूप आवडीने खातील. आदल्या रात्रीच अशी भाज्यांची तयारी करून ठेवली तर सकाळच्या घाई गडबडीत फक्त दहा ते पंधरा मिनिटात असा मस्त पदार्थ बनून तयार होईल. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत देऊ शकता किंवा असंच जरी दिलं तरी सुद्धा मुलं आवडीने खातील. यामध्ये चीज आहे त्यामुळे भाज्यांना सुद्धा अतिशय चांगली चव येते. तर एकदा तरी हा पदार्थ नक्की करून पहा, मुलांना खूप आवडेल.